नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील कांद्री चेकपोस्ट परिसरामध्ये दारूच्या नशेत ट्रक चालवणाऱ्या एका चालकाचा ट्रक पलटी झाल्याची गंभीर घटना घडली. ही दुर्घटना सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता घडली. अपघातानंतर चालकानं आपली ओळख लपवण्याचा प्रयत्न केला आणि तो मद्यधुंद अवस्थेत काटेरी झुडपात जाऊन झोपलाय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक यू पी एकाहत्तर बी टी त्रेपन्न शून्य पाच हा नागपूरहून जबलपूरच्या दिशेनं जात असताना कांद्री चेक पोस्ट परिसरामध्ये चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि ट्रक महामार्गाच्या कडेला पलटी झालाय. ट्रकमध्ये संत्र्याचा कच्चा माल भरला होता. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र ट्रक व मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातानंतर घटनास्थळी जमा झालेल्या नागरिकांनी पाहिले असता ट्रक चालक पूर्णतः मद्यधुंद अवस्थेत असल्याचं स्पष्ट झालंय. नागरिकांनी त्याला विचारणा केली असता तो कोणतीही माहिती न देता झोपण्यासाठी पळून गेला आणि महामार्गालगत असलेल्या काटेरी झुडपात जाऊन बेसूद पडला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. नागरिकांच्या मदतीनं ट्रकमधील माल सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती, मात्र पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून वाहतूक सुरळीत केली. या घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि वाहन चालकांनी जोरदार संताप व्यक्त केला असून मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्या चालकावर मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी केली. दारू पिऊन वाहन चालवणे हे फौजदारी गुन्ह्यात मोडते आणि यामुळे सार्वजनिक सुरक्षा धोक्यात येते. अशा घटनांमुळे केवळ वाहतूक व्यवस्थेवरच नव्हे तर सामान्य नागरिकांच्या जीवावरही संकट ओढवते. यापूर्वीही या महामार्गावर मद्यधुंद चालकामुळे अनेक अपघात झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी अशा बेजबाबदार चालकांवर तातडीनं गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि वाहतूकदारांकडून केली जाते आहे. हा महामार्ग नागपूर जबलपूर या प्रमुख मार्गापैकी एक असल्याने वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असते. अशा घटनांना आळा घालण्यासाठी चेकपोस्टवर कठोर तपासणी, दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यावर दंडात्मक कारवाई आणि लायसन्स निलंबनासारख्या उपाययोजना तातडीनं राबवाव्यात अशी मागणी देखील स्थानिक नागरिक आणि प्रवासी करत आहे. सध्या पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून संबंधित चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेस वेग दिला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, कांद्री, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.